नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर आहे तुम्हाला समजलं असेल. आज तुम्हाला मी सांगणार आहे WhatsApp वर कोणाचाही नंबर न सेव्ह करता त्याला तुम्ही कशा पद्धतीने मेसेज करू शकता. जसं की समजा एखाद्यास तुम्हाला नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करावा लागतो आणि नंतर तुम्ही WhatsApp वर जाऊन त्याला मेसेज करू शकता. पण आता तुम्हाला मी एक ट्रिक सांगतो, या ट्रिकच्या मदतीने फक्त तुम्हाला सांगतो त्या व्यक्तीचा तुमच्या मोबाईलमध्ये नंबर सेव्ह करण्याची सुद्धा तुम्हाला गरज नाही, डायरेक्ट तुम्ही त्याला तो मेसेज करू शकता. कशा पद्धतीने काय करा सगळं काय डिटेल्समध्ये माझ्या मोबाईलच्या स्क्रीन सांगणार. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. एकदम छोटा व्हिडिओ, फक्त विदाऊट स्किप करता पहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटतोय सर्वांनी कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. तर आता आपण आले आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर. सगळ्यात पहिले सांगतो WhatsApp मध्ये असं एक सुद्धा अपडेट नाही की ते अपडेटमध्ये असं आहे की तुम्ही कुणाचाही नंबर न सेव्ह करता तुम्ही त्याला मेसेज करता, असं WhatsAppचं अपडेटसुद्धा नाही आणि WhatsAppवर पॉसिबलसुद्धा नाही. पण तुम्हाला एक ट्रिक सांगतो, या ट्रिकच्या मदतीतून तुम्ही कुणालासुद्धा जे की WhatsAppवर नंबर न सेव्ह करता मेसेज करू शकता. कशा पद्धतीतून करायचं सगळं काय सांगतो, पण ही ट्रिक माहिती होती की नाही कमेंट्समध्ये मला सर्वांनी सांगा आणि व्हिडिओ आहे तो तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त नक्की शेअर करा. सगळ्यात पहिले तर तुम्हाला क्रोम किंवा गुगल या दोन्हीतील कुठलंसुद्धा तुम्ही ओपन करून घेऊ शकता. जसं की मी इथं आता क्रोम ओपन करून घेतला आहे आणि इथं सर्च बार तुम्हाला काय करायचं, क्रोम ओपन करायचा आहे आणि इथं सर्च बारमध्ये डब्ल्यू ए एम ई आपला जो की इंडियाचा कोड आहे तो तुम्हाला टाकायचा आहे एक्क्याण्णव आणि मी तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल बघू शकता. जी जी की पहिली वेबसाईट आहे आणि सर्च करायचं आहे आणि जी की पहिली वेबसाईट येईल बघू शकता, ही वेबसाईट तुम्हाला फक्त इथून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर इथे इंडिया समजा इथून तुम्ही सिलेक्ट दुसरी कंट्रीसुद्धा करू शकता. जसं की आपली इंडिया आहे ती मी सिलेक्ट केलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. जसं की माझा एक मोबाईल नंबर आहे तो मी इथून अशा पद्धतीने मोबाईल नंबर टाकून घेतो. ओके, मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे बघू शकता मेसेज आहे, इथे हॅलो असं तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जो मेसेज लिहायचा आहे तो सुद्धा तुम्ही लिहू शकता. आणि इथे बघू शकता इथून तुम्ही सिलेक्ट करू शकता तुमचं कुठलं WhatsApp आहे, साधं WhatsApp आहे, बिझनेस WhatsApp आहे, ते इथून सिलेक्ट करा. जसं की असेल ते सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता डायरेक्ट जी काय तुमच्या WhatsAppवर अशा पद्धतीने शेअर होणार, जी की माझा स्वतःचा मी नंबर टाकल्यामुळे डायरेक्ट माझ्या नंबरवर आलेला आहे. फक्त तुम्हाला इथे काय करायचं आहे, जो की नंबर एक टाकायचा आहे तुम्हाला कुठला कुणाला तुम्हाला मेसेज करायचा, ज्याचा कुणाचा नंबर तुमच्याकडे असेल त्या नंबर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा नाही, त्याचा फक्त तुम्हाला इथे नंबर टाकायचा मोबाईल नंबर. आणि इथे तुमचं जर बिझनेसचं जर असेल तर बिझनेसवर क्लिक करू शकता आणि तुमचं जर साधं WhatsApp असेल तर याच्यावर क्लिक करून डायरेक्ट क्लिक केलं केलं ते WhatsAppवर अशा पद्धतीतून नेणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही डायरेक्ट त्या नंबर न सेव्ह करता त्याला तुम्ही इथून बघू शकता हॅलो अशा पद्धतीने मेसेज तुम्ही त्याला सेंड करू शकता. ही ट्रिक माहिती होती की नाही सर्वांनी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तोही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि शंभर टक्के वर्किंग ट्रिक आहे आणि तुम्ही सुद्धा ट्राय करून घेऊ शकता. हा होता आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला तोही सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.